कल्याण नगर महामार्गावरील गुळुंचवाडी तालुका जुन्नर येथील शिवारात भीषण अपघात झाला असून नगरकडून येणारा भरधाव ट्रक अंतविधी उरकून घरी निघालेल्या लोकांमध्ये शिरला. यामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून आठ ते दहा जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. ही घटना शुक्रवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या ट्रकने महामार्गावरील सुमारे सात ते आठ वाहनांना धडक दिली असून त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटून अपघात झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जखमींना आळेफाटा येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून स्थानिक नागरिकांनी महामार्गावरती आंदोलन सुरू केले आहे. Bureau report, Shivneri Express, Alephata.
आमचे सर्व नातेवाईक, गुळुंचवाडीचे ग्रामस्थ रस्त्यावर येत होते. एका ट्रक ड्रायव्हरने अक्षरशः कोंबड्या, आपण प्राणी कुत्रे कसे चिरडतो तसे आमची लोक गावची चिरडले. त्यात चार पाच जण माझ्या हिशोबाने तीन चार जण मयत झालेत, कितीतरी जण जखमी झाले. आम्हाला आमच्या गावच्या लोकांचे चेहरे सुद्धा ओळखले नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे नॅशनल हायवेचं डिपार्टमेंट आहे. एवढा मोठा तीव्र उतार आहे, आमच्या गावातून रस्ता आहे. आम्ही दोन हजार चौदा सालापासून त्यांना सांगत होतो की गुळुंचवाडी गावाला बायपास करा, त्यांनी बायपास केला नाही. तर एक स्पीड ब्रेकर टाकला, त्या स्पीड ब्रेकरला लोक दाद देत नाही. त्या स्पीड ब्रेकरवर तो ट्रकवाला थांबला नाही. अतिशय निर्दयीपणे त्यांनी एवढ्या लोकांना चिरडले. म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावची लोक, आमचे नातेवाईक तिथं तरफडून जीव सोडले अनेक लोकांनी. अतिशय भयानक घटना आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, गांभीर्याने दखल घ्या. आमचं सर्व गाव या ठिकाणी रस्त्यावर बसलेलं आहे. जोपर्यंत बायपासचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथला एक सुद्धा माणूस हलणार नाही.
ओके.